श्रावण स्पेशल व्हरायटी पहा, किती छान व्हरायटी आहे. फक्त पाचशे रुपयेमध्ये श्रावण स्पेशल व्हरायटी. व्हाईटमध्ये भरपूर अशी व्हरायटी आहे. व्हाईटमध्ये खूप सुंदर व्हरायटी, श्रावण स्पेशल व्हाईट खूप सुंदर व्हरायटी आलेली आहे. एकापेक्षा एक छान असे कलर आहेत यामध्ये. कलर कॉम्बिनेशन आहे, स्पेशल व्हाईट मिळणार आहे. बॉटल ग्रीनचे काठ आणि व्हाईटमध्ये पॅटर्न खूप सुंदर आहे. आणि हा पण पॅटर्न पहा, हा पण व्हाईटमध्ये आणि हा पण बॉटल ग्रीनमध्ये काठ आलेले तरी व्हाईट पीस आहे. भरपूर यामध्ये व्हरायटी आहे. तर कोणाला हवे असेल तर ऑर्डर करा. खूप सुंदर व्हरायटी आहे आणि यामध्ये सगळे फॅब्रिक याचं कॉटनच येणार आहे. कॉटनचीच व्हरायटी आहे. आवडली असेल तर स्क्रीनशॉट घ्या. हा पॅटर्न पहा, हा सुद्धा खूप सुंदर आहे. फक्त पाचशे रुपयाला छान व्हरायटी आहे. स्पेशल व्हाईट हवा असेल श्रावणसाठी तर नक्की ऑर्डर करा. छान व्हरायटी आहे सगळी, एकापेक्षा एक व्हरायटी. हा पण स्पेशल व्हाईटमध्येच आहे. खूप सुंदर अशी व्हरायटी आहे स्पेशल व्हाईटमध्ये. फक्त पाचशे रुपयेमध्ये सगळे पॅटर्न अतिशय सुंदर असे पॅटर्न आहेत पहा. फक्त पाचशे रुपयेमध्ये मिळणार आहेत पाचशेला आणि याचे कॉटन फॅब्रिक आहे. पाचशे रुपयेमध्ये आवडले असेल तर स्क्रीनशॉट घ्या पटापट. सुंदर व्हरायटी, खूप सुंदर अशी व्हरायटी. हा सुद्धा वेगळा शेड आहे व्हाईटमध्ये. व्हाईटमध्ये तीन चार शेडमध्ये अशा सुंदर साड्या आलेल्या आहेत व्हाईटमध्ये. जर आवडले असेल तर साडीचा स्क्रीनशॉट घ्या. खूप सुंदर व्हरायटी आहे.